सो हे गाईस, Mala mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज मी सगळ्या बहिणीला सांगू इच्छिते की कामवाली जेव्हा येत नाही तेव्हा मालकिनीलाच काम करावं लागतं. प्रत्येकाची रीत हीच आहे. पण काम कसं एक दिवस की होईना पण आपण तिला स्वच्छ करून देतो. कामवाली वरवर काम करून जाते. म्हणून शिल्पा म्हणते सकाळी 10ला लागली, तुझं अजून झालं नाही. पण बघा हे सगळं खालीपासून पूर्ण राहिलं थोडंसं, आता तर पुसून घ्यायचं.
राहिलंय अजून.
घासलं मी ते, हे बघा हे सगळं घासलं याच्या खाली पूर्ण. बघा एवढे भांडे घासले, भांडे पद्धतीने ठेवले सर्व. हे बघा हे सर्व भांडे घासले. तर खरंच, आणि आपण तिला जर का जास्त बोललं तर ती कामावर येत नाही, म्हणून ते पण आपल्याला बोलता येत नाही तिला. पण आपण काम ती नाही आली त्या दिवशी आपण तिला खरंच सगळे लोक स्वच्छ करून देतात, सगळ्या महिला कामवालीला, कारण आज आपण स्वच्छ केलेलं असतं. त्यातली त्यात ज्या दिवशी कामवाली नाही आली त्या दिवशी मुद्दाम जास्त भांडे पडते आणि मग असं वाटतं की कामवाल्याची फारच गरज आहे, तेव्हा आपल्याला तिचं कौतुक करावं वाटतं. पण नाही आली तरी आपण ते स्वच्छ करावंच लागतं आपल्याला, आपलं कामच आहे. पण नंतर कळतं आपल्याला बापरे किती काम आहे, आपल्यालाच हे सगळं काम करावं लागतं. त्या दिवशी आपली हालत तर कोणाला बघवतच नाही. बघा तुम्ही बघत असतात, पण ती कामवाली थोडी भिजत नाही, इकडचं करून त्या घरी पण जाते. तर तिचं मी आज बोलत होती, शिल्पा ती कशी काय भिजत नाही, पण तिच्या कामामध्ये आणि आपल्या कामामध्ये फार मोठा फरक असतो. आपण खरोखर भांडे वगैरे स्वच्छ करावं लागतं आणि कपडे पण तेवढेच पडलेले आहेत आणि घर पण आता साफ करायचे. साफ केल्यानंतर कपडे धुतल्यानंतर मी तुम्हाला परत कपडे धुताना दाखवते की किती कपडे असतात.
पाणी तर तू टाकते एवढं, पण काढशील कसं पाणी?
अगं शिल्पा तेच विचारलं खराटा आहे का, तर बोल खराटा नाही.
खराटा खराब झालाय तो, सगळे लाकडं निघायला लागले.
आता खराटा खराब झाला म्हणे. आता बघा कामाला इकून तिकून लागले तर खराटा आजच विचारला खराटा कुठे गेला, तर खराटा नाही घरामध्ये.
प्लास्टिकचा खराटा नाही निघणार तो.
आणि आता ह्या दांडा याचा दांडा मोडलाय.
याने मोडून बसली.
आता काय किती म्हणजे बघा नाही कामाची किती फजिती झाली माझ्या. आता मला माहीत झालं कामवाली बिचारी बोलत नाही, काय आहे काय नाही, घासती भांडे निघून जात.
ते जाऊ दे, पण हे पाणी काढशील कसं तू? पाणी सोप्याच्या खाली जाणार आहे आता.
काय करायचं त्याला आता, यानं काढते ना पाहिजे, कपड्यानं काढते पाहिजे. तर बघा हे काम करायला लागली तर तेवढ्यात एवढं म्हणजे किती कसोटीच आहे का नाही ही आजची माझी. आणि अर्ध तर सोडायला जमत नाही.
पहिले तू ते पाणी टाक ना, मग परत पाणीच होणार आहे ना.
नाही आता पोचानं करते बाई.
हा
नाही इकडे नाही, आता किचन मध्ये यायचं नाही बिलकुलच.
पाणी येईल ना किचन मध्ये. घर धुवायचंय का नाही धुवायचं?
धुवायचंय घर.
मग पाणी तर जाणारच ना, आधी पाणी टाकून घे ना.
दादा झोपलाय ना?
हो, कारण की माझा आर्यन आला आणि शाळेतून झोपला, पण मी टिफिन सकाळी दिलता त्याला, पण मी आता अजून जेवण बनवलं नाही, कारण जेवण बनवण्यासाठी भांडेच घासलेले नव्हते म्हणून.
मग
आणि तुम्हाला माहिती आहे की मम्मी आज घरी आहे, तर मम्मी हेल्प करते कधी पण घरी असल्यावर, पण मम्मीला जास्त वेळ नसतो. तर आता हे बघा मम्मी किचनमध्ये दिसते, मम्मीने घासलेत भांडे आणि थोडं किचन आवरायचं राहिले अजून. आता तर खूप घाण आहे, मी तुम्हाला नंतर दाखवते.
पीठ मळायला
आणि पीठ पण मळलंय, कारण परीला टिफिन दिलाय मी, तर मम्मीनेच करून दिलाय टिफिन अगोदर. पोरांना शाळेत पाठवल्यानंतरचे बाकीचे कामं हे राहिले. आणि सकाळी मी फोन केला कामवाल्या मावशीला, तर त्यांनी फोन उचलला नाही. त्यांना माहिती ही विचारेल की कधी येत आहे म्हणून. तर मी तुम्हाला दाखवते मग मम्मी भांडे घासत आहे तर मी काय करते ते. चला जाऊया माझ्या रूममध्ये. तर हे बघा मम्मीने घासलं चालू चालूमध्ये मिक्सर, चालू चालूमध्ये टिफिन. आता जाऊया माझ्या रूममध्ये. तर हे बघा मी थोडा कपडे घडी केलेत आणि इकडे मी बाथरूम घासण्याची तयारी केली आहे, म्हणजे घर स्वच्छ दिसेल आपल्याला. आणि हे बघा माझे इकडे पण कपडे पडले जे घडी करायचे. माझे दोन कामं एकत्र होतील, जसं मी घर पण साफ करेल आणि कपडे पण होतील, त्यासाठी मी लावली आहे मशीन, म्हणजे तेवढ्याच वेळात माझे दोन्ही कामं होतील. मशीन फिरून फिरून बंद झाली, पण मला वेळ भेटला नाही इकडे यायचा आणि बटन चालू करण्याचा, कारण की मी बाकीच्या कामात व्यस्त आहे म्हणजे. तर मम्मी आणि मी मिळून दोघी जणी मिळून धुणार आहेत घर. पण मम्मीने इथे एवढा फेस केलाय आणि टाकलाय निरमा, तर त्यामुळे पाय पण स्लिप होत आहे एकदम. आपल्याला काम करताना सांभाळून काम करायचंय.
आता जर का माझी आई असती ना, तीन वेळा आली असती माझ्याकडे, का माझ्या लेकरांनी माझ्या एवढे कसे भांडे घासते, काय झालं यांना करू दे ना, लय वेळा बोलली असती. पण बघा
आणि मला पण बोलली असती की तू काय करते मग मम्मी भांडे घास.
झालं ना, बस कर ना, भिजली सगळी तू. बघा आईचं खरंच पाहिजे तेवढं कौतुक करावं लागतं. आई आपली आई असते. आणि शिल्पानी घासले तर काय नाही, ती बोलली घास, कधी का मध्ये घासते ना, कधी घासत नाहीस, कामवाली नाही म्हणून घासतेस. मला तर आर्यनला आपल्या परीला आणि सुमेधला सोडायला चालली मी, तू घास भांडे. मला घासावंच लागले, कारण एक नाही काम हे सगळंच करावं लागलं, सगळं बघाय
आणि आपल्या घरी मम्मीने सांगितलंय की जेव्हा कामवाली येत नाही त्या दिवशी मुद्दाम जास्त पडतं, पण काल पण नाही आली, आज पण नाही आली, तर 2 दिवसाचं काम जरा जास्त पडलं.
जास्त पडले काम, हलकं स्वच्छच करावं लागलं.
आणि
मग तुम्हाला माहिती आहे, एकदा हात पडल्यावर आपल्याला स्वच्छच करावं लागतं. पण माझ्या घासता घासता माझ्या आईचं मला आठवण आली, माझ्या आईची का 4 वेळा येऊन येऊन बोलली असती, झालं नाही का बस कर ना, काय राहिलंय राहू दे, करतील बाकीचं सगळे. तर खरंच आई फारच मोठं आहे दुनियामध्ये, आईसारखी मायाच कुठे नाही आहे. आई मग किती मोठा जर मुलगा असला तर आईसाठी तो लहानच असतोय, मुलगी असो मुलगा असो. तर मित्रांनो 4 महिने झाले आईला माझ्या 5वा लागला. तर मी आज भांडे घासले. कधी घासत नाही मी भांडे वगैरे, शिल्पा घासते, काही कामवाली असते. पण मला आज भांडे घासता घासता मी थकली ना, भिजली सरी. आता भिजल्यानंतर मग तिला सांगितलं मी किचन आवरते, सर्व धुवून धावून घेते आणि ते आपल्या सुजीला आंघोळ घालते. तर शिल्पा बोलली ठीक आहे मम्मी. का कशी बताई एवढा वेळ लागला?
हो, गाडीवर गेले, स्कूटीवर. दादा तर झोपलाय ना, पण हे मला पकडता नाही आलं स्कूटीवर बसून. सगळे बघत होते लोक, हे अंगावर पडत होते, टप टप लागलं मला दोनदा.
बरं बरं. तर
आणि खराटा आणलाय, पण हे कापावं लागेल का आपल्याला?
नाही, काय गरज नाही.
मग
एकदा तर घर धुतो आपण, नंतर खराट्याचं कामच पडत नाही.
नाही, पण बाथरूम मध्ये तर प्लास्टिकचं आहे ना,
बाथरूममध्ये प्लास्टिक आहे
इथे कुठं अंगण आहे आपल्याला झाडायला, घर धुवावं लागते आपल्याला.
नाही ना, म्हणून त्याची हे ना गैरसोय खराट्याची. तर बघा
तर ए बघ, हा कलर चांगला आहे का बरं? येलो कलर पहिले होता तर रेड कलर होता ना.
हा छान आणला बा.
पाणी निघतंय का बघते आधी ट्राय करून. मेहनत खूप लागणार आहे पण पाणी खेचायची, कारण की हे बघ सगळं उलट पाणी जातंय सोप्याच्या खाली. एक मिनिट, आपण अगोदर पाणी टाकूया आणि थोडंसं हे टाकूया, नाही तर पाय होईल आपला स्लिप.
हार्पिक हार्पिक हा
काय करते तू आधी?
ग मी आता यांना ना डागडुग सगळे,
अगं मम्मी एवढं नको ना, लेस होईन जास्त लिक्विड,
डागडुग सगळे निघून जातात बाळा याने. अख्खे नाही होत पैसे बघ ना तू वाईट लागेल.
पण पाय स्लिप होईन तर. बापरे, ही मम्मीची नवीन आयडिया आहे भांड्याच्या लिक्विडने घर धुवायचं. मी तर कधी कधी शॉर्टकटमध्ये निरमा टाकते,
अगं तेल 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 निघण्याशी मतलब ना बाई.
पण खूपच डेंजर काम आहे, रिस्की काम आहे. तुम्ही नका करू, करतील तर करू नका असं कधी, कारण की हे बघा माझे स्वतःचे पाय खूप स्लिप होत आहेत.
नाही पण आता बघ, आता ते माझ्याकडे खरा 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 तरी माझ्याकडे.
पण आई बोलते माझी मम्मी की खूप चमकेल म्हणजे लादी.
आता आपण पहिल्यानंच प्रयोग केला, कारण तेल राहत नाही थोडं पण.
खराटा देते, भांड्याला तेल राहत नाही तर मम्मी म्हणते की खाली टाईल्सला पण
याला कसं डाग राहील ना. हे बघा सगळंच निघणार आहे याने.
सोप्यावर पण पाणी उडणार आहे आता घर धुताना. नेहमीचं नाटक आहे आपलं, घर धुताना खूप आपले हाल होतात.
नाही
पण एवढं आहे की घर धुतल्यानंतर 2-3 दिवस घर एकदम स्वच्छ चमकलेलंच असतं.
हे बघा आता मी याने सुजी पण आत गेली बघ,
हे बघ सुजी पण आमची जाऊन बसली आतमध्ये, तिला वाटते की काय करायला लागलेत हे लोक.
सोप्यावर चालली होती ती.
तिला वाटलं जागा नाही ना बसायला कुठे दिसाना, सगळ्या घरात पाणी झालंय म्हणून.
तर आता बघा सगळंच घर धुवायचं मला.
हे बघा पूर्ण घर धुवायचंय, मम्मीने पूर्ण घरात पाणी पाणी केलंय आधी.
आणि ते खरंच
पाणी टाकायला तुला खूप मजा येणार आहे, पण पाणी काढताना तुला कळणार आहे काय म्हणून.
नाही, पण पहिले डाग निघू दे बाई. हे बघा हे बघ ऑइल, ते मटनचं चिकनचं.
हे काय सुजीला खायला दिलं ना ते ऑइल आहे.
तेलाचा डब्बा इथेच ठेवलाय ना, आणला इथं वॉचमॅन.
आणल्यापासून इकडेच आहे, त्याला कोणी आत वॉचमॅनने जसा ठेवून गेला तसा इथेच आहे. आपल्या घरात कोण एवढं उल्हासदार पटकन नेऊन ठेवायला.
खरंच सीमाताई किचनमध्येच पाणी जाणार आहे एवढं.
मी बोलली तुला सगळं पाणी दाखवते ना तुला कसं जाणार आहे तर.
हे काय किचनमधूनच रस्ता आहे ना याला. हा घे, हा घे.
मग किचन मध्ये जाणार आहे आणि बाथरूम मध्ये दरवाजाच्या मागे जाणार आहे.
हे बघ किती छान केलं होतं. आता पटापट पटापट पाणी एकदा हे
पाणी काढायच्या आधी पाणी टाकावं लागेल याच्यात.
नाही नाही नाही, आधी हे काढायचं आणि मग दुसरं पाणी टाकायचं.
फेस खूप होणार आहे पाणी टाकल्यावर.
हा ह्या फेस आहे ना, नाही नाही हे काढायचं मला. आता एकदम झालं, एकदम क्लीन झालं, स्वच्छ झालं. बाई आता सांग तू, मग दम नाही म्हणते धुण्यामध्ये. शिवाताई भांडे घासून मी आधीच थकली आणि मला कामाची नाही बाई सवय, आता पाणी काढण्याची तर अजिबातच नाही. घरात आल्यापासून मी आजच धुतलंय घर.
आता खूप स्वीट होणार आहे बाहेर. बरं झालं पोरं शाळेत गेले, नाही तर कसं काढलं असतं तू पाणी.
हो ना, मग तर काढताच नसतं आलं बाई मला तर.
बरं झालं तू
लोक रिटायर झाल्यावरही दुसरीकडे काम बघतात.
सरक तू म्हातारे बोलून बोलून काम काय करत नाहीस.
टक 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 टक. म्हातारी नाही बाई झाली मी अजून.
मग एक्सरसाइज करायची ना थोडंसं काम केलं तर.
बाप रे बाप, ह्यो कचरा बघ बघ ना, हे बघ कचरा.
मग तो कोपऱ्यातला निघणारच ना.
गो गो गो, तिकडे चालला, तिकडे चालला कचरा. बापरे रिक्षा बा, एक बालदी टाक ग परत. सरप घ्यावा लागतो ना बाई, सगळे बघणार ना जावई येऊन. कळतं का आपल्याला काहीतरी किती कुठं उंदीर असेल काय असेल.
आणि वॉलपेपर निघेल आपल्या घरातला आता आपण जर जास्त घर भिजवलं तर. तू फक्त पाणी याच्या मागे थोडं पाणी टाकते, डोक्यात काय पडायचं नाही तर माझ्या.
वा म्हणलं ना एकदा मालकाचा जर हात पडला तर कामाची खरंच एवढं स्वच्छ घर होतंय ना.
त्याला आता भाऊ आलाय, कधीचा किती वेळचा बसलाय, त्यालाच मी स्प्राईट आणायला लावलं. आता त्याला पटकन स्प्राईट देते. तो खूप बोर झाला असेल, खूप वेळचा बसलाय. आणि मम्मीने भांडे लावले नाही म्हणून मी आता स्टीलच्या ग्लासातच देते. बघू त्याचं रिॲक्शन काय असेल. घे स्प्राईट.
हॅलो गाईज, मला येऊन 15 मिनटं झाले आहे.
चहा नाही भेटला त्याला अजून, पाणी पण नाही विचारलं कोणी आल्यापासून.
पण नाही, मी चहा पण पित नाही, कारण की माझ्या बहिणीची इच्छा होती की मी चहा प्यायला पाहिजे, पण मी तिला बोललो की मला चहा नाही पिऊ वाटत, मला स्प्राईट पिऊ वाटते, म्हणून तिनं माझ्यासाठी स्पेशल स्प्राईट मला पाठवलं होतं दुकानावरती आणि मला स्प्राईट आणायला पाठवलं आणि मी आणली आणि मला तिनं आताच दिली प्यायला. तुम्हाला पण प्यायची असेल तर तुम्ही मला सांगू शकता.
तुम्हाला जर प्यायची असेल तर तुम्ही आणून प्या. असंच करेल.
बरोबर.
आता इकडचं झालंय पुसून, क्लीन झालंय. ही आमची बबली आली टायमावरच घरी.
बाई चला
बरं झालं आली. कशी काय आली बबली तू?
आंघोळीला.
एक योजना निघालेली आहे, 1500 रुपये येतील महिन्याला,
लाडकी बहीण का? कोणती बहीण?
लाडकी बहीण योजना.
तू लोकांचं बघितलंस का याच्यावर कमेंटवर की तुम्ही ना दाजीबद्दल विचार करायचा होता, लाडके दाजी, लाडकी बहीण काढली.
काय माहिती. तर मी आली होती इथे इन्कम सर्टिफिकेट बनवायचं आहे, त्यासाठी महाई सेवा केंद्रामध्ये फॉर्म घेण्यासाठी उत्पन्नाच्या दाखल्याचा. आणि मग येता येता लंच ब्रेक झालेला तिकडे, म्हणून ते लोक बोलले थोडा एक तास लेट या. त्यासाठी मी इथे आली. इथे बघितलं ते लोक साफसफाई करत आहेत. मित्रांनो, माझ्या घरीच माझे एवढे कामं पडतात, इकडे येऊन बोलतात जरा हे हात लाव ना, ते हात लाव ना, हे कर ना, ते कर ना, म्हणून मी बसून घेतले.
पण तू घरातून एंट्री केलीस तो तेलाचा डब्बा ओलांडून आलीस, पण तू बाजूला केला नाहीस.
आणि परत असं तू थंड पेलीस तर गिलास आहे तिथेच
किती तू
स्प्राईट हा खूपच पायाला किचकिच लागत आहे
हा बघा हिने ग्लास पण
एवढी एवढी तू इकडे हात लावित नाही बघली तू
माझ्या. इकडे नाही हात लावत मी, घरात दुनियाभरचे माझ्या काम आहेत.
कुठं काय करत नाही. आणि आम्ही तुमच्याकडे गेल्यावर मम्मी तुझं सगळं करू लागती मम्मी
सांगू नको.
हो मित्रांनो, तिकडे आमच्या घरी लोक आले ना तर आयता चहा मागतात, चहा कर,
पण.
काय ते फक्त आता पाहिजे तुझी बाई
ऑर्डर देतात मला हे लोक. हे बबली हे कर, ते कर, ते कर.
आता लवकर सुजीला आंघोळ घाल मम्मी पटकन जा.
तुझी चल चल आंघोळीला चल चला ना आंघोळीला चल.
सुजीला जीवावर आले आंघोळीला जायचं.
इथं येऊन खुसूच्या जाग्यात बसली आणि सगळे काय सांगतात, चल का चल का, सगळे काय सांगतात माहिती की पहिले जड झाली आता ही.
तक्षू बघा, तक्षू तर खूपच तिला हे करतो.
काय सांगतात माहिती का, हिला कुत्री म्हणायचं नाही.
कुत्री नाही सुजी आमची, कुत्री नाहीये.
आणि घडी घडी मध्ये आणि कुत्री म्हणली की माझ्याकडे राग राग पाहती बरं का. तर आम्हा आता कुत्री मला राग आला की मी म्हणते ही कुत्री मुतली इथे सुसू केली ना म्हणून सनी
कुत्री म्हणल्यावर सुजीचं लय रिॲक्शन बघा तोंडावरचं कसं असतं.
म्हणजे कुत्री नका म्हणून सुजी म्हणा लाड. आणि आज सुनबाई आली माई सून बहिणीची.
सुनबाई आली तर तुझं ते सगळं काम घेतलंय हातात बिचारीने, तीच करत आहे.
हा घेतला का
थोडं थोडं बोलते मी हेल्प करते म्हणून.
नाही मी केलंय.
बाकी झालंय आपलं आता सगळं, तरी मी तुम्हाला नंतर दाखवते. आता मम्मी गेली आंघोळ घालायला, जा लवकर जा.
हा ये का ही बघ सुनबाई घेतलं तिनं पुसून दोन्ही बेड.
पुसून घेतलं तिने सगळं.
आता ये. तर हे बघा बहिणीची सून आणि मुलगा आहे बहिणीचा, गावाकडे राहतात. आणि मुलगी मात्र मी सोयऱ्या करून सनी दिली, भावाचीच आहे तो पण भाऊच लागतो माझा. तर भावाची मुलगी दिली तिथं गावी. तर एक महिना 2 महिने झाले लग्नाला ना, 2 महिने झाले.
हो,
तर मुलगी परत माहेरी आलेली म्हणजे बोईसरला. तर चला आमच्या घरी आली. पण यांचं पण एक चॅनल आहे
मस्के फॅमिली करून,
मस्के फॅमिली करून. काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
मस्के फॅमिली.
मस्के फॅमिली.
अच्छा. तर गाईस हे लोक व्हिडिओ बनवणार आहेत नवीन नवीन, कारण मुंबईची मुलगी आहे, गावचा मुलगा आहे. आतापर्यंत आपण बघतोय गावच्या मुली असतात आणि मुलगा मुंबईचा असतो, तर ते एकदम आनंदाने राहतात. पण आता मुंबईतली मुलगी आणि गावाकडे चालली तर नक्कीच यांच्या चॅनलला तुम्ही खरंच पुढे न्या आणि लाईक करा.
हॅलो गाईज, मी आज आलो आहे माझ्या मावशीच्या घरी. तर मावशीनं मला 2-3 दिवसापूर्वी मला बोलवलं होतं, पण कारण की माझ्याकडे वेळ नव्हता. खूप बोईसरमध्ये मी सध्या खूप बोईसरला पाऊस चालू आहे, पण आज पाऊस पण नाही आहे आणि आज मला टाईम पण भेटला यायला, त्यामुळे मी आज आले मावशीच्या घरी. आणि मावशीच्या घरी मला खूप काही आज मावशीने स्पेशल आमच्यासाठी बोंबील बनवले होते.
बोंबीलची भाजी.
आणि हे माझ्या मावशीचे चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून काय समोर शेअर करा.
शेअर करा आणि कमेंट पण करून सांगा की आज सफाई कशी केली आहे.
मला पण जास्त बोलता येत नाही.
हा सफाई, हा हा राहिलं ते गाईस.
तिकट कर.
साफसफाई झाली म्हणून काय केलंय, पूर्ण थकलेली शिल्पा तर फार थकलेली आणि मी पण थकले. मी अशीच बसले तुमच्या समोर, कारण फारच सफाई केली, तिने पण मदत केली सोनीनी आल्यावर. तर उद्या हा गावी जाणार आहे, तर मला भेटायला आले, तर आशीर्वाद घेण्यासाठी. <laughs> आशीर्वादच आहे आमचा. चांगले राहा दोघं जण, आनंदाने राहा. आणि नक्कीच गाईस तुम्ही यांच्या चॅनलला पुढे न्या, कारण आमचं तर बघतायच बघताय, पण यांचं चॅनल बघणं फार मोठ्या गरजेचं राहणार आहे, कारण मुंबईची मुलगी आणि खेड्याचा मुलगा. तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा की घरातली सफाई कशी काय झाली म्हणून, आणि सगळे घरात सफाई करा. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.